पंतप्रधान narendra modi यांचा यवतमाळचा दौरा संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. एक जोरदार कार्यक्रम पंतप्रधानांनी यवतमाळमध्ये केल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकांच्या बाबतीत ज्या चर्चा सुरू आहेत त्यातच एक सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे, जी गेले काही दिवस चर्चेत होती, पण आता त्या बातमीला शब्दरूप देण्यात आलेलं आहे. आणि ती बातमी आहे amit shah यांची भेट rashmi thackeray आणि aaditya thackeray यांनी घेतल्याची. ही बातमी येणाऱ्या निवडणुकांवर किती परिणाम करणार, त्याचप्रमाणे कोकणासारखा जो मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग, हा मतदारसंघ लोकसभेसाठी किती कळीचा मुद्दा झालेला आहे, या अनेक प्रश्नांवर आपल्याबरोबर बोलण्यासाठी शिवसेनेचे नेते भास्करराव जाधव आपल्याबरोबर आहेत. भास्करराव, मला एक सांगा की कोकण हे शिवसेनेसाठी एक महत्त्वाची मतदारसंघ, महत्त्वाची गोष्ट ठरलेली आहे. इथे झालेला राडा किंवा इथे झालेलं मतदान हे प्रत्येक वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक स्वतःचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण जपत असतं. नुकताच काही दिवसांपूर्वी एक राडा तुम्ही तिकडे केला, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये होतात, राणेंबरोबरचं तुमचं जुनं वैर हे जरी आपण लक्षात घेतलं तरी काही माहिती जी तिकडची येते आहे आता हळूहळू का होईना चारशे लोकांवर पोलिसांनी केसेस दाखल केलेले आहेत. पण या सगळ्या राड्याला सुरुवात तुमच्यासारखा इतका मुरब्बी संसदपटू किंवा इतका मुरब्बी राजकारणी करतो हे देखील तिथल्या काही स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. काय खरं काय खोटं, आता वेळ तर निघून गेलेली आहे, पोलिसांनी तक्रारी चारशे लोकांवर दाखल करायला सुरुवात केलेली आहे, काय नेमकं घडलं शेठ?
असं आहे की भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सरचिटणीस माजी खासदार nilesh rane यांची गेली वर्षा दोन वर्षातल्या वेगवेगळ्या मुलाखती मुलाखती ह्या तुम्ही काढून बघा, किंवा त्यांनी चिपळूणमध्ये येऊन केलेली वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी भाषणं ही काढून बघा. मी सातत्याने त्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करत होतो. मला तुम्ही आक्रमक म्हणताय, मुरलेला म्हणताय, मी इतके वर्षामध्ये कोणाच्या मुलीबाळीबद्दल, कोणाच्याही लेकीबाईंबद्दल, कोणाच्याही सुनाबाया सासवांबद्दल, असं कोणाच्याही मुलाबाळांबद्दल मी कधीही बोललेलो नाही. पण ह्यांची सगळी भाषणं काढून बघा, यांच्या बोलण्याचा भाषेचा स्तर किती होता ती सोळा तारखेचं त्यांनी केलेली जाहीर सभा उभ्या महाराष्ट्रानं बघितली, देशानं बघितली. ही भाषा यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक वेळा वापरली, परंतु या भाषेला हवा द्यायची नाही म्हणून आपण गप्प होतो. आपण जाऊन काय बोललो सिंधुदुर्गामध्ये उद्धव साहेबांच्या सभेमध्ये? दाखवा एकतरी कोणाच्या आई बहिणीवरून शिवी दिलेली दाखवा. पण तरी सुद्धा माझी भाषा त्यांना लागते.
नाही, पण तुम्ही नेपाळी वगैरे हा जो सगळा उल्लेख केला होता त्या उल्लेखानंतर हा सगळा वाद उफाळून आल्याचं सांगितलं जातं स्थानिक नागरिकांकडून. खरं काय खोटं काय महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही स्वतःच सांगितलं तर बरं होईल.
पहिली गोष्ट, मी कोणालाही नेपाळी बोललेलो नाही.
मला काय भाषा वापरायची चांगली माहिती आहे, मला शब्दामध्ये धरणं एवढं सोपं काम नाही. मी हे जरूर म्हणालो की नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा दिसतो तो, याचा अर्थ मी कोणाला नेपाळी बोललेलो नाही, लक्षात घ्या. तुम्ही काय त्याच्या अगोदर भाषा वापरली होती, तुम्ही काय भाषा वापरली होती मुलाबाळांबद्दल ती जरा बघा. पण ह्या राणेंना एक सवय लागलेली आहे की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, आणि त्यातून हा वाद वाढत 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 गेला आणि त्याची परिणती ही परवांच्या दिवशी चिपळूणमध्ये माझ्याच कार्यालयासमोर येऊन ज्या पद्धतीनं राडा करण्या करण्याचा प्रयत्न झाला त्याला प्रत्युत्तर देणं आमच्याकडून दिलं गेलं आणि ते रोखठोक दिलं गेलं. नाकारायचं काही कारण नाही, पण ते प्रत्युत्तर होतं, क्रियेला प्रतिक्रिया होती. मोठमोठे बो बोर्ड, टायगर is coming, चुकीला माफी नाही, हिशेब चुकता करणारच, हे सगळे बोर्ड झेंडे बिंडे माझ्या कार्यालयासमोर लावले. तर मी त्याला हात नव्हता लावला, हात नव्हता लावला. आता तुम्ही जर आलातच अंगावर, लोकांनी घेतला शिंगावर.
नाही, पण मला सांगा, तुमच्या स्वतःच्या तुमचा क्वारीचा बिझनेस आहे, बांधकामाचा बिझनेस आहे, डंपर आहेत, त्यामुळे हे सगळं जे काय साहित्य होतं दगडफेकीसाठी वापरलं गेलेलं किंवा तिथे राडा करण्यासाठी वापरलं गेलेलं, हे तुम्हीच आधी जमवलं होतं, तुम्ही तयारीत होतात. आणि तुम्ही भास्कर शेठ किती तयारीत असतात हे कोकणाने दोन हजार पाच पासून बघितलेलं आहे. म्हणजे ना त्यांना कोण पाडू शकलं ना कोणा कोण त्यांना ठोकू शकलं, पण तुम्ही जे काही केलेलं होतं हे योजनाबद्ध सगळं केलेलं होतं, असाही एक आरोप तुमच्यावर केला जातो.
असं आहे की मुळामध्ये ही बोर्ड लावून, टीझर प्रसिद्ध करून, व्हॉट्सअपवर जाहिरात करून काहीतरी इथं राडा करणार हे कोणी प्रसिद्ध केलं? मग मला मानणारा वर्ग ऑटोमॅटिक जमणारच. असं काहीतरी होणार आहे म्हटल्यानंतर लोक जमणारच, ती जमलीच, मी नाकारत नाही ना.
तुम्हाला याची खंत नाही वाटत?
कशाबद्दल? कारण याच्या पूर्वी दोन हजार अकरा साली अशाच पद्धतीनं माझ्या ऑफिसमध्ये नसताना कार्यालय कोणी फोडलं माझं? यांनीच फोडलं. माझ्या घरावर पेट्रोल बॉम्ब कोणी टाकला? यांनीच टाकला माझे घर जाळण्याकरता. आणि आता माझ्या कार्यालयासमोर येऊन हल्ला करण्याचं काम करण्याचा प्रयत्न कोणी केला? यांनीच केला. त्यामुळे लोक सावध होती आणि लोक सावध असल्या असल्या असणं हे माझ्या सुरक्षेच्या दृष्टीनं गरजेचं होतं, कारण पोलीस आमची सुरक्षा करू शकणार नव्हते.
तुम्ही एक जबाबदार राजकीय नेते आहात, गेली जवळपास साडेतीन दशकं तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात आहात. तुम्ही जेव्हा असं म्हणताय, तुमच्यासारखा इतका मोठा चांगला संसदपटू असं म्हणतोय की पोलीस माझं संरक्षण करू शकणार नाहीत, तर त्यावेळेला आता ह्या ज्या चारशे तक्रारी दाखल झाल्या आहेत या काय फक्त एकट्या राणेंच्या विरोधातल्या नाही आहेत, त्या तुमच्याही विरोधात दाखल झालेल्या आहेत. मग ही कार्यकर्त्यांवर जी वेळ आलेली आहे राणे आणि जाधव यांच्या संघर्षामध्ये, आणि हा संघर्ष मी तर स्वतः मैदानात उतरून दोन हजार पाच पासून बघतोय, मग या तुमच्या दोन नेत्यांच्या संघर्षामध्ये कोकणातल्या कार्यकर्त्यांनी किंवा गरीब पक्षाच्या सहकाऱ्यांनी तुमच्या का या केसेस अंगावर घ्याव्यात, कारण नंतर कोणीच नसतं त्या केसेससाठी.
पहिली गोष्ट, मी राणे आणि राणे कुटुंबियांबद्दल काही बोलायचं नाही. मी त्यांना बेदखल केलेलं आहे, हे मी महिन्या दीड महिन्यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. आज तुम्ही विचारताय, तुम्ही सिनियर म्हणून उत्तर देतो, शेवटचं उत्तर देतो आणि राणे हा विषय माझ्याकरता मी संपवून टाकतो. पहिली गोष्ट, दोघांच्याही कार्यकर्त्यांच्यावर राणेंनी गुंड आणले वगैरे तुम्ही म्हटलात, गुन्हे दाखल झाले ते फक्त माझ्याच लोकांच्यावर झाले, त्यांच्या एकाही माणसावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यांचे लोक खुलेआमपणे बोलतायत की आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलोय, भास्कर जाऊन आता बाहेर यावं. त्यांचाच प्रमुख नेता सांगतोय, अरे बघा गाड्या फोडा, गाड्या फोडा. ते गाडीतून दगडाचे बॉक्स भरलेले बाहेर काढतायत हे स्पष्टपणे दिसतंय. असं असताना सुद्धा पोलीस अश्रुधुराच्या नळकांड्या आमच्या बाजूलाच फोडतायत, पोलीस आमच्यावरच लाठीचार्ज करतायत. आणि आता जे म्हणून आरोपी किंवा आम्हाला अटक केलं ते फक्त आमच्याच लोकांना अटक केलं, त्यांच्या एकाही माणसाला अटक केलं नाही. काय सांगताय पोलीस खातं संरक्षण करणार होतं माझं म्हणून? कोणाचं पोलीस खातं संरक्षण करणार होतं? कोणाचे महाराष्ट्र सरकारकडनं फोन गेले? हे सगळं आहे. त्यामुळं शेवटच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर की माझ्या पंचेचाळीस बेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला संघर्ष झाला त्या त्या वेळेला माझ्या सहकाऱ्यांना मी वाऱ्यावर सोडलेलं नाही. त्यामुळे केसेस जरी त्यांच्यावर झाल्या अशा माझ्यावर देखील अनेक केसेस झालेल्या आहेत, मी त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि हा विषय आता संपवून टाकूया.
आता आता तुम्ही आता तुम्ही शिवसेनेच्या या सध्या स्थितीमध्ये शिवसेनेची तोप म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरताय, हजारो लोक तुम्हाला ऐकायला येतात. पण या अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा एकदा rashmi thackeray आणि aaditya thackeray यांनी amit shah यांची भेट घेतल्याची बातमी आहे. तुम्हाला या संदर्भात काही माहिती आहे का? आणि जर असं असेल तर पुन्हा एकदा भाजप बरोबर जुळवून घेणं ही काळाची गरज ठरते.
असं आहे की amit shah साहेब हे रश्मी वहिनी आणि आदित्यजी ठाकरे यांना भेटले की नाही भेटले याबाबतीत मला सुतराम कल्पना नाही. ही चर्चा सुद्धा मी ऐकलेली नाही, मी प्रथमच तुमच्याकडून ऐकतोय. दोन हजार एकोणीस साली amit shah साहेब हे स्वतः मातोश्रीवर गेले होते, एवढं फक्त मला माहिती आहे.
तुम्हाला स्वतः आता या येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीत भाजप ज्या डायनासोर पद्धतीने या देशाचं आणि राज्याचं राजकारण करू इच्छितोय, जो दिसेल त्याला, ज्याच्यावर डाग असेल त्याला, कोणालाही आपल्याकडे घ्यायचं आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण करायचं, पण तरी भाजपला महाराष्ट्राचा पेपर कठीण जातोय असं दिसतंय. तुम्ही एक अभ्यासू नेते आहात, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा पेपर कठीण जाईल?
महाराष्ट्राचा भाजपाला पेपर केवळ कठीण जाणार नाही तर भाजपा सपसेल नापास होईल, कारण महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजाऊ मा ह्यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला नामोहरम करण्याचं अनेक आणि अनेक वेळा अनेक वर्ष प्रयत्न केल्याचा इतिहास आपल्या समोर आहे. जो जो म्हणून महाराष्ट्राला नामोस करायचा नामशेष करायचा प्रयत्न करेल, नामोहरम करायचा प्रयत्न करेल, तो तो नामोहरम होईल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
हे आहेत भास्करराव जाधव आणि ते असं म्हणतायत की महाराष्ट्राचा पेपर फक्त कठीणच जाणार नाही तर महाराष्ट्र हा भाजपला नापास करणार आहे. अर्थात bhaskar jadhav यांच्यासारख्या अभ्यासू नेत्याने हे म्हणणं आणि प्रत्यक्षात जमिनीवर असलेली भाजपची एकूणच जुळवाजुळव पाहणं या दोन गोष्टी काहीशा विरोधाभासातल्या दिसत आहेत आणि त्यामुळेच bhaskar jadhav जे म्हणतायत त्याला येणाऱ्या काळामध्ये किती महत्त्व प्राप्त होईल हे येणारी वेळ ठरवेल. राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.